नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घराघरांमध्ये आलेले आहेत, तसंच आमच्या बी घरी येणार आहेत. आमच्या घरी लक्ष्मी बी येणार आहेत आणि गणपती बी येणार आहेत. तर चला, आपली साधी एकदम साध्या पद्धतीने आम्ही पहिल्यांदा गणपती देवघरावर ठेवतो आणि पुन्हा छत टाकून लक्ष्मीच्या टायमिंगला छतामध्ये गणपती ठेवतो. तर ह्यांचं चाललेलं आहे जेवण, हे बघा. आणि आता जेवण करून गणपती आणायला जाणार आहेत. होय,
या जेवायला.
हम्म जेवण झाल्यावर विचारता काय जेवायला या म्हणून? हम्म
नाही तरी बी ती येणार आहेत का बोलवलं तरी?
हम्म तर चिव झोपलेली आहे, परी गेलेली आहे मागं. आता आम्ही कुठं गणपती ठेवणार आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशी रांगोळी काढलेली आहे आणि गणपती बाप्पा इथं ठेवायचा आहे. तर हे आमचं देवघर आहे, देवघरमध्ये आम्ही गणपती ठेवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, गणपती बाप्पाची मूर्ती कशी आहे काय कमेंट करून नक्की सांगा. चिव्या का करतो? ए चिव, काय करते? हम्म बाप्पा चल आपण बाप्पा बघू चल. ए पिल्या, ए आगावपणा चिव इकडे की. तर मित्रांनो, अशी मी छोटीशी फुलं काढलेत, कारण की माझ्याकडे पांढरी रांगोळी कमी होती, त्यामुळे मी अशी छोटेसे फोटो काढले.
काय बोलणार? कोण आलंय? आ काय झोपीत ना उठलंय ते, नाहीतर लय बडबड करतंय हे सुद्धा. का बाय? हा अय. तर मित्रांनो, गेलतो गणपती आणायला, तर आपल्याला गँग भेटायला आली आहे. आम्ही मी गणपती आणायला गेलो होतो आणि हे येऊन बसले होते. मला आलोच पाच मिनिटात.
अहो ते गाडीवर आले, मला वाटलं यांच्याकडे झाल्यात काय की पुढं.
कोणाकडं पुढं आले असं वाटलं काय?
हां,
तर परी इकडे गे. कोण कोण आलंय भेट?
सगळे फॅन्स.
हळू हळू हळू.
सगळे बँड चालू,
काय
सगळे बँड आलेत.
इकडे बघायचं, इकडे कॅमेरा आहे. <laughs> ते इकडे बघते. हा कुठून आल्यात सांग. अयो अगं प्रगती प्रगती.
पाणी पाणी सांड.
या बघा, चिवड्याने आगावरच पाणी सांडलं सगळं.
मम्मी मला पाणी
ए बाळा इकडे तू, इकडे तू, इकडे इकडे इकडे.
काय
कुठून आले, कोणचं गाव आहे, त्यांनी गावाचं नाव सांगतो, सांगा हो त्याला.
मला नाही माहिती. नाते पुते.
नात्या पुत्यानं भेटायला का गणपती आणाय गेलो आणि घरी आपले पाहुणं भेटायला आहे का ना? कसं वाटतंय तुला भेटल्यावर?
काय खाते तू?
लाडू.
लाडू. त्यांना खायचं विचार की. आ
मामाला विचारायला हवा.
कुणाला? मम्मीला वय. तुला भेटा आल्या तर तू विचार की लाडू खायचा का म्हणाव. नको. <laughs> तिचा मूड नाही आज.
मित्रांनो, ही माणूस एवढा आळशी आहे आणि बघा स्वतःच्या अंगावर पाणी कसं ओतून घेतलंय. <laughs> आणि दाताड काढा आणि खोटा डा आणि चिंगट तर इतकं आहे का नाही विचारायची सोयच नाही. मग ती म्हणत का तसं करताय? कुणी पाणी ओतलंय अंगावर? तोंड शिवलंय कशाने बघू. पूजाचं सामान आणायला लावलंय मित्रांनो ह्यांना, तर इथं येऊन झोपल्यात. ह्या माणसाचं जीवनच आळशी आहे. ह्यांच्यात परंपराच आहे. ह्यांचं फादर बी आळशी होतं आणि ही बी आळशी. <coughs> तर मित्रांनो, <coughs> ह्यांचा विषय सोडा, चाल तुम्हाला गणपती बाप्पा दावते आमचा. तर हे बघा मित्रांनो, आमचा गणपती तर कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. आम्ही देवघरावर बसवलेला आहे.
हे बनवून घेतलंय
हां बोला, काय म्हणतात?
स्टँड
आम्हाला माहीतच नव्हतं,
शिवाय.
आम्हाला माहीतच नव्हतं पोरगी पडन.
अरे
ए चिव्या चिव्या, कुठं चाललाय तू? हां,
फुटावर दीड फुटावर
तर मित्रांनो, हे असं स्टँड आम्ही बनवून घेतलेलं आहे. आव तुमच्या वजनाने का वाकतंय बिकतंय का?
नाही नाही, मजबूत एक नंबर बनवलंय.
होय, पण ह्याला डिझाईन करायची राहिली.
डिझाईनला पुढच्या वर्षी आता.
अहो, पण पुढच्या वर्षी आणायचं होय अजून डिझाईन.
काय नाही, नुसतं दोन पोल आणायचं.
मग ते मारून
तुम्हाला नवीन डिझाईन करून देतो ह्याच्यावर.
नको, पुढच्या वर्षी पुन्हा घरनं आणायचं काही माघारी.
डिझाईन पडद्यात लय भारी येते. पडद्यात पडद्यात
पडद्यालाच उलट डिझाईन चांगली राहते, थ्री डी.
पण हे ओलच आहे अहो, चिपकतंय आता.
त्याचा कलर गेला का परत कलर मारावा लागतोय.
<laughs>
फायबर कलर असतो आमचा, तुम्ही तुमचा मारा नवीन.
हो बघा ती काय म्हणतात, आजच कलर मारला आणि चिपकतंय बी हाताला.
वाळलेला नाहीये.
वळल्याला नाही,
अरे सोड की हात. बरं
दुपारी मारला मग सकाळी घेऊन जाऊ तुम्ही.
सकाळी घेऊन जाऊ.
ओला आहे की ऊस हाडकन की. हा हम्म.
होय.
आणि हा घरी नेला तरी हडकते.
अहो ए चिव्या, काय नडलंय का एवढं चढायचं? बरं हो, काय चाललं ते?
तुझी मिठी बघ की वरी चढायचं खाली.
<laughs> हे मी पडले.
उड्या जरी मारली तरी काय होतंय?
हं.